रावेर तालुक्यातील वाघोड गावाजवळील रेल्वे पुलाखाली गेल्या वर्षभरापासून पडलेल्या खड्ड्यामुळे शेतकरी आणि वाहनधारकांचे अक्षरशः हाल होत आहेत. मोरगाव रोडवरील या बोगद्यातील खड्ड्यामुळे दररोज अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे नागरिकांनी रेल्वे प्रशासनाने तातडीने दखल घेऊन उपाययोजना करावी अशी जोरदार मागणी केली आहे.
रावेर तालुक्यातील वाघोड गावातून मोरगाव, खिरवड, पातोडी, मुक्ताईनगरकडे जाणारा मुख्य मार्ग म्हणजे मोरगाव रोड. या रस्त्यावरून मध्य रेल्वे लाईन पार करण्यासाठी वाघोड गावालगत एक जुना बोगदा आहे. मात्र या बोगद्यातील स्लॅब गेल्या जवळपास वर्षभरापूर्वी खाली गेला आणि त्या ठिकाणी मोठा खड्डा तयार झाला. हा खड्डा कायम पाण्याने भरलेला असल्यामुळे वाहन चालकांना खोल खड्ड्यांचा अंदाजच येत नाही. परिणामी दररोज दुचाकी, चारचाकी वाहन चालकांचा तोल जातो आणि वाहनांचे नुकसान होते आणि अपघात घडतात. मागे याच ठिकाणी रेल्वे पुलाखालील स्लॅब कोसळल्याने मोठी दुर्घटना टळली होती. त्यामुळे नागरिकांना भीती वाटते की पुन्हा अशीच दुर्घटना घडू नये. वाघोड ग्रामपंचायतीने मागे तात्पुरत्या उपाययोजनेत मुरुम टाकून तो खड्डा बुजविण्याचा प्रयत्न केला होता, परंतु अलीकडच्या पुरामुळे तो मुरुम वाहून गेला आणि खड्डा पुन्हा पूर्ववत झाला आहे. आज या रस्त्यावरून जाणारे शेतकरी, शेतमजूर आणि वाहनधारक खड्डा टाळत अत्यंत जोखमीने प्रवास करीत आहेत. ग्रामस्थांनी रेल्वे प्रशासनाला वारंवार कळवूनही अद्याप कायमस्वरूपी दुरुस्तीची कामे झाली नाहीत. म्हणून नागरिकांनी रेल्वे प्रशासनाने या ठिकाणी त्वरित तपासणी करून नवीन स्लॅब टाकून दुरुस्तीचे काम करावे अशी मागणी केली आहे.
वाघोड गावातील या बोगद्याखालील खड्ड्यामुळे अपघाताचा धोका वाढत असून शेतकरी आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. रेल्वे प्रशासनाने वेळेत लक्ष न दिल्यास कोणतीही गंभीर दुर्घटना घडू शकते. त्यामुळे स्थानिक प्रशासनासह रेल्वे विभागाने तातडीने कारवाई करणे आवश्यक आहे.